साखरपट्टा, अनेक दिग्गज नेत्यांची कारखानदारी, राजकीय विस्तव, पैसा पाण्याने आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्याने समृद्ध असणारा पश्चिम महाराष्ट्र. यंदाच्या निवडणुकीत याच पश्चिम महाराष्ट्रातल्या पुण्यापासून ते थेट नगरपर्यंत अशा एकूण सत्तर जागांवर एक्झिट पोलनुसार बरीच राजकीय उलथापालथ पाहायला मिळते. महाराष्ट्राच्या अभूतपूर्व विधानसभा निवडणुकीनंतरच्या या पहिल्या वहिल्याच एक्झिट पोलनुसार नक्की कोणता उमेदवार विजयाचा गुलाल उधळतोय ते समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो, मी ओमकार आणि हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत महा exit poll या आमच्या इलेक्शन स्पेशल सेगमेंटमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सुरुवात करूयात पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यापासून. पुणे शहरात यंदा बऱ्याच अटीतटीच्या लढती आपल्याला बघायला मिळाल्या. यातील कसब्यातून रवींद्र धंगेकर, खडकवासल्यातून भाजपचे भीमराव तापकीर, पर्वतीमधून माधुरी मिसाळ, कोथरूडचे चंद्रकांत पाटील आणि पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डमधून सुनील कांबळे हे भाजपचे तीन चेहरे आपली आमदारकी वाचवण्यात पुन्हा एकदा यशस्वी होताना दिसत आहेत. मात्र शिवाजीनगरमध्ये या बालेकिल्ल्याला सुरुंग लावत दत्ता बहिरट यांच्या रूपानं भाजपचा दुसरा गड काँग्रेसकडे जातोय अशी मतदानानंतरची परिस्थिती आहे. वडगाव शेरीमध्ये पोर्शे कार प्रकरण आणि त्यावरून विरोधकांनी तापवलेलं रान पाहता तुतारीचे बापूसाहेब पठारे यंदा आमदारकीचे मानकरी होत आहेत असं एक्झिट पोलमधून समोर येतोय. तर हडपसरमध्ये अत्यंत अटीतटीच्या अशा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा सामन्यात निकालाचा कल काहीसा प्रशांत जगताप यांच्या बाजूने झुकलेला दिसतोय. थोडक्यात पुणे शहरात एक्झिट पोलनुसार भाजपचे चार, राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे दोन, काँग्रेसचे दोन जागांवर सध्या एक्झिट पोलनुसार आमदार होत आहेत. पिंपरी चिंचवड शहर भागात विद्यमान आमदारांना कल्टी देत चिंचवडमधून sharad pawar गटाचे राहुल कलाटे, भोसरीतून अजित गव्हाणे यांच्या बाजूने exit poll झुकलाय. तर पिंपरीत अण्णा बनसोडे आपली आमदारकी वाचवण्यात यशस्वी होताना दिसत आहेत. पुणे ग्रामीणमधील काका विरुद्ध पुतण्या अशा बारामतीच्या लढतीत सध्या तरी अजित पवारच मैदान मारताना दिसत आहेत. मात्र पुरंदर आणि दौंडमध्ये घड्याळाचे काटे बंद पडून तिथं हर्षवर्धन पाटील, रमेश थोरात यांची तुतारी वाजताना दिसते. पुरंदर आणि भोरमध्ये कडवं आव्हान उभं न राहिल्यामुळं संजय जगताप आणि संग्राम थोपटे हे आपल्या हाताचा पंजा विधानसभेत वाजवताना दिसत आहेत. तर दुसऱ्या बाजूला मावळ खोऱ्यात जुन्नरमधून सत्यशील शेरकर, शिरूरमधून अशोक पवार हे तुतारीचा आवाज काढताना दिसत आहेत. सोबतच आंबेगावमधून अनबिटेबल दिलीप वळसे पाटील पुन्हा एकदा ajit pawar गटाकडून, तर खेड आळंदीत दिलीप मोहिते पाटील आणि मावळमधून सुनील शेळके हे अगदी काठावर आमदारकी वाचवताना दिसत आहेत. थोडक्यात पुणे जिल्ह्यात तुतारीचे आठ, घड्याळाचे पाच, भाजपचे चार, काँग्रेसचे चार आमदार निवडून येत असल्याचं सध्या एक्झिट पोलमधून समोर येतोय. यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्हा लोकसभेला काँग्रेसच्या ताब्यात गेल्यामुळं विधानसभेला इथल्या दहा विधानसभा मतदारसंघात कमालीची चुरस पाहायला मिळाली. त्यात चंदगडमध्ये ajit pawar गटाचे राजेश पाटील, कोल्हापूर दक्षिणमध्ये काँग्रेसचे ऋतुराज पाटील आणि हातकणंगलेमध्ये काँग्रेसचे राजू आवळे हे तीन नेते आमदारकी टिकवतील.
तर कागलमध्ये ajit pawar गटाचे हसन मुश्रीफ, शिरोळमध्ये शिंदे गटाचे राजेंद्र पाटील यड्रावकर आणि राधानगरीमध्ये शिंदे गटाच्या प्रकाश आबिटकर यांसारख्या दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागून इथं अनुक्रमे समरजित सिंग घाटगे, गणपतराव पाटील आणि के पी पाटील एक्झिट पोलनुसार गुलाल लावताना दिसत आहेत. करवीरमध्ये दिवंगत पी एन पाटील यांचे सुपुत्र राहुल पाटील यांचा काँग्रेसमधून आणि इचलकरंजीमध्ये राहुल आवाडे यांचा भाजपमधून राजकीय उदय होताना दिसतोय. कोल्हापूर उत्तरमध्ये शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर, शाहूवाडीत ठाकरे गटाचे सत्यजित आबा पाटील हे सुद्धा आमदारकीचा गुलाल उधळतील. एकूणच काय तर एक्झिट पोलनुसार कोल्हापूरच्या राजकीय आखाड्यात काँग्रेस चार, ठाकरे गटाचे दोन, भाजप एक, sharad pawar गटात एक, शिंदे गट एक आणि ajit pawar गटाला एक जागा मिळते. यानंतरचा पुढचा जिल्हा येतो तो म्हणजे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्याच्या आठ जागांवरही अत्यंत घासून लढती बघायला मिळतात. इस्लामपूरचे अनबिटेबल जयंत पाटील, शिराळा मतदारसंघाचे मानसिंगराव नाईक, पलूस कडेगावचे विश्वजित कदम, सांगलीत भाजपचे सुधीर गाडगीळ, मिरजेत भाजपचे सुरेश खाडे, जतमध्ये विक्रमसिंग सावंत आमदारकी वाचवण्यात यशस्वी होताना दिसत आहेत. तर तासगाव कवठे महांकाळमध्ये रोहित पाटील आणि विटा खानापूर येथे सुहास बाबर यांच्या राजकारणाचा उदय होतोय. थोडक्यात काय, लढती घासून असल्या तरी निकालात फार मोठी उलथापालथ बघायला मिळेल अशी शक्यता एक्झिट पोलने नाकारली आहे. एकूणच एक्झिट पोलनुसार सांगलीत यंदा sharad pawar गटाचे तीन, काँग्रेसचे दोन, भाजपचे दोन आणि शिंदे गटाचा एक आमदार यशस्वी होईल असं चित्र आहे. या ठिकाणी महाविकास आघाडी बाजी मारताना दिसते. यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सातारा जिल्हा. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक बड्या नेत्यांचं राजकारण सातारा जिल्ह्यातील विधानसभाच्या निमित्तानं टांगणीला लागले. साताऱ्यामध्ये विधानसभेच्या एकूण आठ जागा आहेत. त्यातच कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, कराड उत्तरमध्ये sharad pawar गटाचे बाळासाहेब पाटील, पाटणमध्ये ठाकरे गटाचे शंभूराज देसाई, माण खटावमध्ये भाजपचे जयकुमार गोरे, वाई मतदारसंघात ajit pawar गटाचे मकरंद पाटील, फलटणचे sharad pawar गटाचे दीपक चव्हाण आणि साताऱ्यात भाजपचे शिवेंद्रराजे भोसले यंदाही आमदारकी शाबूत ठेवतील अशी शक्यता मतदानानंतर दिसून येते. साताऱ्यात एकमेव उलटफेर होऊ शकतो असा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. कोरेगावात शशिकांत शिंदे दोन हजार एकोणीसच्या पराभवाचा वचपा काढतील आणि शिंदे गटाच्या महेश शिंदे यांना आसमान दाखवतील असं बोललं जात आहे. अतुल भोसले यांच्या रूपानं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना यंदा कडवं आव्हान निर्माण झालं होतं, मात्र ते एक्झिट पोलनुसार आता सेफ झोनमध्ये आहेत. एकूणच काय तर एक्झिट पोलनुसार साताऱ्यात भाजपचे दोन, काँग्रेसचा एक, sharad pawar गटाचे तीन, शिंदे गट एक आणि ajit pawar गटाला एक जागा मिळेल. यानंतरचा पुढचा जिल्हा येतो तो म्हणजे सोलापूर जिल्हा. लोकसभेला माढा आणि सोलापूर या दोन्ही जागा महाविकास आघाडीच्या ताब्यात गेल्यामुळं आता एक्झिट पोलमध्येही इथं महायुतीला बराच सेटबॅक बसताना दिसतोय. जिल्ह्यातील एकूण अकरा जागांपैकी मोहोळमध्ये ajit pawar गटाचे यशवंत माने, सोलापूर शहर उत्तरमध्ये भाजपचे विजयकुमार देशमुख, सोलापूर शहरमध्ये भाजपचे देवेंद्र कोटे, अक्कलकोटमध्ये भाजपचे सचिन कल्याण शेट्टी, सोलापूर दक्षिणमधून सुभाष देशमुख, पंढरपूरमधून भाजपचे समाधान आवताडे हे महायुतीचे विद्यमान आमदार आपली आमदारकी टिकवतील असं म्हटलं जातंय. तर माढा, करमाळा, बार्शी, सांगोला आणि माळशिरस या मतदारसंघात धक्कादायक निकाल एक्झिट पोलनुसार समोर आलाय. माढ्यामध्ये sharad pawar गटाचे अभिजित पाटील, करमाळ्यात sharad pawar गटाचे नारायणआबा पाटील, बार्शीमध्ये ठाकरे गटाचे दिलीप सोपल, सांगोल्यातून बाबासाहेब देशमुख आणि माळशिरसमधून उत्तमराव जानकर आमदारकीचा गुलाल आपल्या कपाळाला लावतील. अर्थात या पट्ट्यात मोहिते पाटील इफेक्ट महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडताना दिसतोय. म्हणजेच काय, तर एक्झिट पोलनुसार सोलापुरात भाजप पाच, sharad pawar गट तीन, ठाकरे गट एक, ajit pawar गट एक आणि शेकाप एक जागा जिंकतोय. यानंतरचा पुढचा जिल्हा येतो तो म्हणजे अहिल्यानगर जिल्हा. सहकार आणि कारखानदारी यांच्या अवतीभोवती फिरणाऱ्या नगरच्या राजकारणात यंदा अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली. एक्झिट पोलनुसार इथल्या या ठिकाणचा निकाल बघायचा झाल्यास संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात, शिर्डी विधानसभा मतदारसंघात भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील, कोपरगावमध्ये ajit pawar गटाचे आशुतोष काळे, नेवासामध्ये ठाकरे गटाचे शंकरराव गडाख, नगरमध्ये ajit pawar गटाचे संग्राम जगताप, कर्जत जामखेडमधून sharad pawar गटाचे रोहित पवार आणि शेवगावमध्ये भाजपच्या मोनिका राजळे आपली आमदारकी कायम ठेवतील असं एक्झिट पोलनुसार समोर येतंय. अकोले मतदारसंघात sharad pawar गटाचे अमित भांगरे आणि श्रीगोंद्यामध्ये भाजपचे विक्रम पाचपुते दणक्यात राजकीय श्रीगणेशा करतील असं चित्र मतदारसंघात आहे. पारनेरमध्ये sharad pawar गटाच्या राणी लंके यांची आमदारकी सुद्धा फिक्स मानली जाते. श्रीरामपूरमध्ये काँग्रेसचे हेमंत ओगले जायंट किलर ठरतील, तर राहुरीमध्ये भाजपचे शिवाजीराव कर्डिले आमदारकीचा गुलाल उधळतील. म्हणजेच काय, तर एक्झिट पोलनुसार अहिल्यानगरमधील बारा जागांपैकी भाजपला चार, sharad pawar गट तीन, ठाकरे गट एक, ajit pawar गट दोन आणि काँग्रेस दोन जागांवर एक्झिट पोलनुसार लीडवर दिसते. थोडक्यात पश्चिम महाराष्ट्रातील एकूण सत्तर जागांपैकी महाविकास आघाडीला तब्बल एकोणचाळीस तर महायुतीला एकतीस जागा मिळताना दिसत आहेत. बाकी पश्चिम महाराष्ट्राच्या या exit poll विषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.